नमस्कार, मी सृष्टीसाठी. तर आज आपण चिंचवडच्या मोहन नगर परिसरातील राजश्री शाहू जलतरण तलाव इथे आहोत. दोन हजार सोळा पासून या जलतरण तलावाचं काम सुरू आहे आणि अजूनही पूर्ण झालेला नाही. खरं तर सांगितलं तर उन्हाळ्याचे दिवस सुरू होऊन महिना झाला आणि फक्त दोन महिने बाकी आहेत. यावर्षी तरी या जलतरण तलावाचे काम पूर्ण होणार नाही आणि पुढच्या वर्षी पण या जलतरण तलावाचे काम होईल याची पण शक्यता नाही. हायकोर्टाकडून ऑर्डर आलेली की जलतरण तलाव खोली कमी करा, पण पिंपरी चिंचवड शहरातील कमीत कमी आठ ते दहा जलतरण तलावच बंद करण्यात आले. आणि याच मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत या भागातील माजी नगरसेवक मारुती भापकर. चला तर त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने या शहरामध्ये कोट्यवधी रुपये खर्च करून ना नफा ना तोट्याचा विचार करून या शहरातील नागरिकांना उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दिलासा मिळावा, त्यांना आल्हाददायक वातावरणामध्ये जीवन जगता यावं, इथल्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं, इथल्या युवक युवतींना प्रोत्साहन मिळावं, ज्येष्ठ नागरिकांना पोहण्यासाठी उपलब्ध करण्या उपलब्ध करून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात जलतरण तलावाची उभारणी केली. ही उभारणी करत असताना त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात टेंडर काढून मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाचा खर्च करण्यात आला. मात्र दोन हजार सोळाच्या दरम्यान माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या माध्यमातून या जलतरण तलावाची उंची कमी करावी अशा प्रकारचा आदेश आला आणि पिंपरी चिंचवड शहरातील अचानक दहा ते बारा जलतरण तलाव बंद करण्यात आले. हे बंद करत असताना जलतरण तलाव बंद राहिलेले असतानाच कोविडचा काळ आला आणि कोविडच्या काळामध्ये या संपूर्ण कामाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलं. दरम्यानच्या काळात या विभागातले एक कार्यकर्ते म्हणून, माजी नगरसेवक म्हणून अनेक वेळा आम्ही पत्रव्यवहार केले आणि हे जलतरण तलावाची जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती प्रक्रिया करून टेंडर काढून लवकरात लवकर काम करावं अशा प्रकारची आम्ही आग्रही मागणी वारंवार प्रशासनाकडे केली. मात्र प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक हलगर्जीपणा केला, दुर्लक्षपणा केला आणि मागच्या आठ वर्षापासून या शहरातले खेळाडू, या शहरा शहरातले युवक युवती, या शहरातले कामगार, या शहरातले ज्येष्ठ नागरिक यांना जलतरण तलावापासून वंचित ठेवण्याचं काम केलं. मागच्या काही महिन्यापूर्वी या जलतरण तलावाच्या संदर्भात टेंडर प्रक्रिया पूर्ण केली आणि ही प्रक्रिया करत असताना हा जो जलतरण तलाव आहे हा मोहननगर येथील राजश्री जलतरण तलाव आहे. या तलावाच्या संदर्भात मोहननगर, काळभोरनगर, चिंचवड स्टेशन, संभाजीनगर, शाहूनगर, रामनगर, दत्तनगर, विद्यानगर, आनंदनगर, साईबाबानगर, काळभोरनगर, आकुर्डी या परिसरातील नागरिक या ठिकाणी जलतरण तलावाचा उपयोग करत होते. जवळपास दीड लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असणारा हा परिसर आहे. मात्र आठ वर्षापासून मोहननगरचा जलतरण तलाव बंद असल्यामुळं या विभागातल्या नागरिकांना यापासून वंचित राहावं लागलं.
आम्ही वारंवार या संदर्भात आंदोलनाचा इशारा दिला, पत्रव्यवहार केले, आयुक्तांशी पत्रव्यवहार केले, क्रीडा विभागाशी पत्रव्यवहार केले, मात्र अतिशय संत गतीने कुठल्याही प्रकारे यावरती ठोस उपाययोजना किंवा प्रक्रिया प्रशासनाने राबवली नाही आणि म्हणूनच प्रदीर्घ अशा प्रकारचा आठ वर्षाचा कालावधी यामध्ये गेलेला आहे. आता काम सुरू आहे, हे काम अत्यंत संत गतीने सुरू आहे. या कामावर जवळपास चार कोटीपेक्षा अधिक रकमेचा खर्च होतोय, मात्र काम मात्र कासव गतीने सुरू आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, प्रचंड उष्णता आहे, प्रचंड या ठिकाणी उष्ण उष्णता वाढत आहे. अशा स्थितीमध्ये या विभागातल्या नागरिकांना यावर्षी तरी जलतरण तलावाच्या माध्यमातून दिलासा देण्याचं काम प्रशासन करेल अशा प्रकारची अपेक्षा होती. मात्र प्रशासनाने यावर्षी देखील हे काम पूर्ण, मला नाही वाटत त्यांचं काम पूर्ण होईल. यावर्षी देखील नागरिक अशाच प्रकारे उन्हाळ्यामध्ये, भर उन्हाळ्यामध्ये वंचित राहणार आहेत. हे सगळं होत असताना प्रशासनाने आणखीन एक शक्कल लढवलेली आहे. हे जे काय आठ दहा जलतरण तलाव आहेत त्यामध्ये मोहननगर असेल, संभाजीनगर असेल, सांगवी असेल, नेहरूनगर असेल, वडमुखवाडी असेल, अशा दहा जलतरण तलावाचं जे काही काम पूर्वी पालिका करत होते ते काम आता ठेकेदारी पद्धतीने देण्याचा निर्णय देखील महापालिकेने केलेला आहे. त्याला देखील आम्ही विरोध केलेला आहे की ठेकेदारी पद्धतीने हे जर जलतरण तलाव दिले गेले चालवायला तर इथं जे काही लाभ घेणारे युवक असतील, खेळाडू असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, यांना या ठिकाणी पोहण्यासाठी पूर्वीपेक्षा अधिकचा दर द्यावा लागेल, त्याच्या खिशाला त्यांच्या खिशाला आर्थिक भुर्दंड पडेल. आणि म्हणून ह्या जलतरण तलावाचा उभारण्याच्या मागचा जो उद्देश होता ना नफा ना तोटा तत्वावरती या विभागातल्या नागरिकांची सेवा द्यायची, उन्हाळ्यामध्ये त्यांना दिलासा मिळेल, खेळाडूंना प्रोत्साहन मिळेल, त्याला तिलांजली देऊन हे व्यापारी तत्वावरती अशा प्रकारे याचं खाजगीकरण करून काही ठेकेदारांच्या घशात घालण्याचा निर्णय या ठिकाणी या जलतरण तलावाच्या माध्यमातून होत आहेत. आणि या जलतरण तलावाचे जे ठेकेदार आहेत ते आयुक्त आणि प्रशासन आणि त्यांचे बगलबच्चे, इथले नेत्यांचे बगलबच्चे, इथल्या पदाधिकाऱ्यांचे बगलबच्चे यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता हे जलतरण तलावाचं खाजगीकरण करायला निघलेले आहेत. आणि सर्वसामान्य पिंपरी चिंचवडकरांचे खिसे कापण्याचे धंदे पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात होत आहेत. प्रशासनाला आमची स्पष्ट मागणी आहे की या जलतरण तलावाचं काम अतिशय युद्ध पातळीवर जलद गतीने पूर्ण करून नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिले पाहिजेत. दुसरं म्हणजे याचं खाजगीकरण संपूर्ण रद्द केलं पाहिजे. माफक दरात ना नफा ना तोटा तत्वावरती महानगरपालिकेनेच हे जलतरण तलाव चालवले पाहिजेत, अशा प्रकारची आमची मागणी आहे. जर आमच्या मागण्यांचा पुनर्विचार केला नाही तर शहरातील नागरिकांना बरोबर घेऊन पुढच्या काळात आम्ही आंदोलन देखील यावरती करणार आहोत.
तर आज आपण चिंचवडच्या मोहननगर राजश्री शाहू जलतरण तलाव या परिसरात आलेलो आणि इथे स्थानिक नागरिक या जलतरण तलावच्या अपूर्ण कामामुळे वंचित आहेत. तर आज आपल्यासोबत होते या भागातील माजी नगरसेवक मारुती भापकर यांनी मागणी केली आहे की कासव गतीने चाललेला हा काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावा. कॅमेरामॅन भानुदास हिवराडेसह मी सृष्टीसाठी आपला आवाज, पिंपरी चिंचवड.